जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी सिव्हिल इंजिनियर असेल किंवा मेकॅनिकल इंजिनियर असेल, तर ही रील नक्की त्यांच्यापर्यंत शेअर करा. MJP म्हणजेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये सरकारी नोकरी मिळवण्याची ही सुवर्ण संधी आहे. MJPमध्ये ज्युनियर इंजिनियर सिव्हिलच्या 144 जागांसाठी, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटच्या 48 जागांसाठी आणि ज्युनियर इंजिनियर मेकॅनिकलच्या 16 जागांसाठीची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. ज्युनियर इंजिनियरच्या पदासाठी पगार हा 38,600 ते 1,22,800 एवढा पगार असणार आहे आणि यासाठी परीक्षा ही एकच असणार आहे. या पदासाठी फॉर्म भरण्याची सुरुवात जी आहे ही 20 नोव्हेंबर 2025 पासून होणार आहे आणि 19 डिसेंबर 2025 पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. या पदासाठीची जी एक्झाम आहे ही IBPSच्या मार्फत कंडक्ट केली जाणार आहे आणि या एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्क सिस्टीम असणार आहे. जर तुम्हाला या परीक्षेसाठी तयारी करायची असेल, तर आपल्या SANKET SIR GS सेंटरवरती सर्व बॅचेस उपलब्ध आहेत. Thank you.